हॅलो एव्हरीवन, fearlessrp मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपलसाठी असे काही घरगुती उपाय बघणार आहोत की जे तुम्ही केले तर तुमचे पिंपल्स हे नक्कीच नाहीसे होतील. बऱ्याच लोकांना पिंपल्सचा त्रास हा असतो, बऱ्याच लोकांना पिंपल्स हे येतात, बट काहीतरी आपलं फंक्शन असलं किंवा काही इव्हेंट्स असल्या की आपल्याला पिंपल्स हा येतोच येतो. तेव्हा आपण आपल्या स्किनची किंवा आपल्या पिंपल्सची खूप काळजी करतो. तेव्हा आपण काय करतो की इकडे तिकडे सर्च करतो, लवकरात लवकर हा पिंपल्स कसा जाईल हे आपण सर्च करायला लागतो. बट फ्रेंड्स, आता जर तुम्ही अशा काही गोष्टी सर्च करत असाल तर तुम्हाला सर्च करायची अजिबात गरज नाहीये, कारण मी ह्या व्हिडिओमध्ये जे काही घरगुती उपाय सांगणार आहे, जे काही नॅचरल उपाय सांगणार आहे, ते जर तुम्ही केले तर जर तो पिंपल्स कितीही मोठा असू द्या किंवा कसाही तो पिंपल्स तुम्हाला आलेला असू द्या, तुम्ही जर हे घरगुती उपाय ट्राय केले तर तो तुमचा पिंपल्स नक्कीच नाहीसा होईल. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये असे काही उपाय सांगणार आहे, त्यातला तुम्ही एक उपाय ट्राय केला तरीही चालेल, तुम्ही एक उपायही ट्राय करू शकता. आणि हा उपाय ट्राय केल्यानंतर तुमचा जो पिंपल आहे तो तुमच्या जे फंक्शन आहे त्या फंक्शनच्या दिवसापर्यंत तर नक्कीच नाहीसा होईल. असंही तुम्हाला जर पिंपल्स रेग्युलरली येत असतील, तुमची स्किन जर ऑइली असेल तरीही तुम्ही हा उपाय ट्राय करू शकता. आता हे जे उपाय आहेत हे ट्राय कुणी कुणी करायचे तर मी तुम्हाला सांगते. तुम्ही जर कॉलेज गर्ल असाल तरीही तुम्ही हा उपाय ट्राय करू शकता. स्कूल गर्ल असाल, तुम्हाला पिंपल्स येत असतील तरीही तुम्ही हा उपाय ट्राय करू शकता. आणि हा उपाय जेंट्स, लेडीज, लहानपासनं मोठ्यापर्यंत कोणीही ट्राय करू शकतं. हे जे मी उपाय सांगणार आहे हे पूर्णपणे सेफ आहेत. चला तर मग फ्रेंड्स, आपण आजचा व्हिडिओ हा स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जर कुठला मोठा पिंपल्स येत असेल आणि तो पिंपल्स येण्याच्या अगोदर जर तुमची तिथली स्किन जी असते ती दुखत असेल किंवा खूप पेन होत असेल तेव्हा आपल्याला समजतं की आपल्याला इथे मोठा पिंपल येणार आहे. तर ते दुखणं कमी करण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगते. मला काय करायचं आहे, एक बर्फ घ्यायचा आहे आणि तो बर्फ असा रुमालात व्यवस्थित गुंडाळायचा आहे आणि त्या बर्फाने तुम्ही तुमची जिथे जे पिंपल्स येणार आहे किंवा जिथे तुमचं पिंपल्स दुखत आहे, पेन होत आहे, तिथे तो बर्फ असा 5 ते 10 मिनिटं ठेवायचा आहे. आणि तो बर्फ तिथे 5 ते 10 मिनिट ठेवल्यानंतर जर तुमचा तो बर्फ वितळत असेल तर तुम्ही दुसराही बर्फ हा घेऊ शकता. 10 मिनिट तरी तुम्हाला तो बर्फ पिंपलच्या ठिकाणी ठेवायचा आहे. याने काय होतं की तुमच्या त्या जागी जे इन्फ्लामेशन आहे, जे स्वेलिंग आहे ते कमी व्हायला मदत होते. आणि तुम्हाला जर ते pimples येणार असेल त्या ठिकाणी जर तुम्हाला पेन होत असेल, तिथे जर तुम्हाला खूप असं दुखत असेल तर ते दुखणंही तुमचं त्या बर्फाच्या ह्या उपायाने कमी होऊन जाईल. हा बघितला आपण सोपा आणि साधा उपाय. आता आपण बघूया pimples वरच्या ट्रीटमेंट काय. सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे टी ट्री ऑइल. आता हे टी ट्री ऑइल तुम्हाला कुठेही शॉपमध्ये, आयुर्वेदिक शॉपमध्ये किंवा ऑनलाईन तुम्हाला हे मिळून जाईल. कुठेही तुम्हाला टी ट्री ऑइल हे अवेलेबल होईल. बट मेक शुअर करा की ते टी ट्री ऑइल हे प्युअर असायला हवं. प्युअर टी ट्री ऑइलच तुम्ही घ्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, टी ट्री ऑइलचा एक ड्रॉप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं एक स्पून ॲलोवेरा मिक्स करायचं आहे. आता हे दोन्ही मिक्स केल्यानंतर तुम्हाला जिथे pimples येतोय किंवा जिथे तुम्हाला pimples आलेला आहे तिथे हे जे मिश्रण तयार केलं आहे हे व्यवस्थित तिथे असं फक्त पिंपल्सच्याच ठिकाणी तुम्हाला ते लावायचं आहे. इतर दुसरीकडे कुठेही तुम्हाला ते लावायचं नाही. जिथे तुम्हाला pimples असेल तिथेच तुम्ही ते मिश्रण आहे त्याचा एक थोडासा स्पॉट असा पिंपल्सच्या ठिकाणी तुम्ही लावून द्या, म्हणजे तिथे अप्लाय करा आणि तो तसाच रात्रभरही तुम्ही ठेवू शकता किंवा मॉर्निंगला जर तुम्ही हा उपाय करत असाल तर 2 ते 3 तास तुम्ही ते लावून ठेवा. किंवा तुम्ही जर रात्री लावलं आणि सकाळी उठून तुम्ही तुमचा फेस वॉश केला तरीही तुम्हाला याचा बेटर रिझल्ट हा दिसून येणार आहे. तर फ्रेंड्स, हा होता सगळ्यात पहिला उपाय, हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर दुसरा उपाय आहे मुलतानी मिट्टी. तुम्हाला काय करायचं आहे, मुलतानी माती घ्यायची आहे आणि मुलतानी मातीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे तुम्हाला जिथे pimples आलेला आहे तिथे त्याचा एक स्पॉट असा लावायचा आहे. आता हे काय होतं की मुलतानी मिट्टी जे असते ती तुमच्या पिंपल्समध्ये जेवढं काही ऑइल असेल ते सगळं ॲब्झॉर्ब करून घेते आणि हे ऑइल ॲब्झॉर्ब केल्यानंतर तुमचा pimples हा कमी होतो किंवा नाहीसाही होतो. तर फ्रेंड्स, हे मिश्रण तुम्हाला रात्री झोपताना लावायचं आहे, जेणेकरून रात्रभर तुमचं जे pimples मधलं जे ऑइल असेल ते मुलतानी माती ॲब्झॉर्ब करून घेईल आणि तुमचा pimples हा नाहीसा होईल. बट फ्रेंड्स, हा उपाय तुम्हाला 2 ते 3 दिवसापर्यंत करायचा आहे. ते 3 दिवस हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही जिथे pimples असेल त्याच ठिकाणी तुम्हाला हा स्पॉट लावायचा आहे, इतर कुठल्याही ठिकाणी तुम्ही हे मिश्रण बनवलं आहे ते लावू नका. तर फ्रेंड्स, हा उपायही खूप इझी आहे, हाही तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तिसरा उपाय आहे जो माझा फेवरेट उपाय आहे, जो मी स्वतःही ट्राय करते, तर तो म्हणजे एक क्रीम आहे, ती मी तुम्हाला सजेस्ट करते. ती म्हणजे क्लिंडामायसिन फॉस्फेट क्रीम. आता ही क्रीम जी आहे ही तुम्हाला कुठेही मेडिकल स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होईल किंवा तुम्ही ऑनलाईनही ही क्रीम परचेस करू शकता. ही क्रीम तुम्हाला काय करायचं आहे, जिथे तुम्हाला पिंपल्स आलेला आहे तिथे ही क्रीम तुम्हाला अप्लाय करायची आहे. बट लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला पिंपल्स आलेला आहे तिथेच ही क्रीम तुम्ही लावा. अफोर्डेबल आहे, कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये ही क्रीम तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर ही क्रीम आपल्या पिंपल्सवर काय वर्क करते, तर आपल्या पिंपल्समध्ये जो बॅड बॅक्टेरिया असतो तो ही मारते आणि त्यामुळे आपला पिंपल्स हा लगेचच नाहीसा होतो. ही क्रीम नक्की ट्राय करा. तुम्हाला जर वारंवार पिंपल्स येत असतील तर तुम्ही ही क्लिंडामायसिन फॉस्फेट जी जेल आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा. आता फ्रेंड्स, तुम्ही ज्या एरियामध्ये राहत असाल तिथे जर तुम्हाला क्लिंडामायसिन फॉस्फेट जेल ही जर मिळत नसेल तर मी तुम्हाला सांगते, क्लिंडामायसिन फॉस्फेट हे जे कंटेन आहे हे जर दुसऱ्या कुठल्या अल्टरनेट क्रीममध्ये असेल तर तीही क्रीम तुम्ही यूज करू शकता. आता ही क्रीम कधी अप्लाय करायची, तर रात्री झोपताना ही क्रीम तुम्ही जिथे जिथे पिंपल्स आहेत तिथे अप्लाय करा आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करा. तर फ्रेंड्स, या क्रीमचं नाव मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहे, ते तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. क्रीम तुम्ही घ्याल तेव्हा मेक शुअर करा की त्यामध्ये कंटेन हे क्लिंडामायसिन फॉस्फेट असायला हवं. ही क्रीम खूप छान क्रीम आहे, ही तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर वारंवार पिंपल्सचा त्रास होत असेल तर तुम्ही ही क्रीम नक्की ट्राय करा. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. त्या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला घरगुती नॅचरल असे साधे आणि सोपे उपाय सांगितले आहे. उपाय तुम्हाला यातले जे इन्ग्रेडियंट्स आहे हे तुम्हाला घरामध्ये इझिली अवेलेबल होतील. तर हे उपाय तुम्ही नक्की ट्राय करा आणि याचा रिझल्ट तुमच्या पिंपल्सवर तुम्ही ट्राय केल्यानंतर काय आला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि फ्रेंड्स, तुमच्या काही Queries असतील तर त्याही तुम्ही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.